नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket मराठी यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर PM किसान योजनेसंदर्भातची 16 हप्त्याबाबत एक मोठी अशी बातमी आलेली आहे. तर 16 हप्ता कधी मिळणार? तर केंद्राने अधिकृत घोषणा केलेली आहे की 16 हप्ता याच दिवशी मिळणार आहे. तर त्याबाबत आपण व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये मिळणार आहे. तर ते कसे मिळणार, तर त्याबाबतचा माहितीचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा आणि मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलचे लगेच सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर आपल्या चॅनलचे 2000 सबस्क्राईब पूर्ण करा. तर हा व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर येथे तुम्ही बघू शकतात की पण प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेशासाठी विशेष मोहीम. तर महासंवाद माहिती जनसंपर्क महासंचालनालय महाराष्ट्र शासनातर्फे येथे ही बातमी आलेली आहे. तर येथे तुम्ही बघू शकतात की शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा समावेश लाभासाठी eKYC प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत मोहीम राबवण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहे. तर 21 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला eKYCचं साठी 21 तारखेपर्यंत तुम्हाला eKYC करणं गरजेचं असणार आहे. तर या मोहिमेअंतर्गत eKYC प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाती आधार क्रमांकास जोडणे आदी बाबीची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी समक्ष हजर राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी eKYC प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील OTP, सामायिक सुविधा केंद्र, PM Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. बँक खात्यात आधारशी संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांना नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडावे. तर सर्वात महत्त्वाचं, तुम्ही पोस्टच्या बँकमध्ये सुद्धा तुमचं खातं उघडू शकता. ते खातं उघडल्यानंतर तुम्हाला तेथे PM किसान योजनेची 16व्याची जे काही हप्त्याची रक्कम आहे ती तिथे जमा होईल. तर येथे तुम्ही बघू शकतात की 16 हप्ता कधी येणार, तर याबाबत अजून तरी खूप साऱ्या बातम्या येत होत्या. तर आता येथे PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. तर येथे स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की फेब्रुवारीच्या जे काही शेवटचा हप्ता असणार आहे त्यामध्ये 16 हप्ता हा शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर या अगोदर तुम्हाला 15 हप्ता मिळाला का नाही मिळाला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर येथे तुम्ही अजून बघू शकतात की मोहिमेच्या योजनेच्या निकषांच्या अधीन राहून आवश्यक बाबीची पूर्तता करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांनाच राज्याच्या नमो शेतकरी महान सन्मान निधीच्या योजनेचा लाभ अदा करण्यासाठी येईल याची नोंद घ्यावी. तर या जे काही 16 हप्ता ज्या शेतकऱ्यांना मिळणार आहे त्या शेतकऱ्यांना नमो किसान सन्मान निधीचा सुद्धा दुसरा हप्ता मिळणार आहे. तर येथे नमूद केलेले आहे. तर तुम्हाला 15 हप्ता मिळाला का? तर कमेंटमध्ये नक्की सांगा हो किंवा नाही. व महासन्मान किसान योजनेचा सुद्धा तुम्हाला पहिला हप्ता मिळाला होता का, हे सुद्धा कमेंटमध्ये हो किंवा नाही सांगा. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर आपल्या चॅनलचे 2000 सबस्क्रायबर पूर्ण करा. तर भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आणि व्हिडिओ नक्की शेअर करा.